जळगावहून मुंबईच्या दिशेने जाणारे कंटेनर जळगाव पाचोरा हायवेवरील शिरसोली वावळधा दरम्यान असलेल्या एका हॉटेल समोरच आज दिनांक 20 जून गुरुवार रोजी रात्री 10:15 वाजेच्या सुमारास रस्त्याखाली घसरल्याने मुख्य हायवेवरील रस्त्यावर कंटेनरचा मागील भाग आडवा झाला व त्यामुळे हायवेवरील संपूर्ण रहदारी ही ठप्प झाली आहे. कोणतेही वाहन हे रस्ता पास करू शकत नसल्याने या रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाली आहे. सदर कंटेनर इतके भले मोठे आहे की त्यासाठी हायड्रोलिक क्रेन मागवावी लागेल. त्यासाठीची क्रेन उपलब्ध करणे ही रात्रीच्या वेळेला कठीण झाले आहे. सरकवले जात नाही हे कंटेनर तोवर प्रवाशांची गैरसोय होत असल्याचे सध्या तरी बघायला मिळत आहे.
ओय, जाएंगा नहीं रे, डंपर जाणार नाही रे, डंपर जाणार नाही.
अरे बावले पुढे घ्या.